आता बातमी आहे पुण्यामधल्या अजित पवारांच्या टोलेबाजी संदर्भातली. पुण्यामध्ये पक्षप्रवेशाचा एक कार्यक्रम होता, जिकडे अजित पवारांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. काका पुतण्याच्या नात्यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं यावेळी बघायला मिळालं. आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल भाष्य करतानाही अजित पवारांनी शरद पवारांसोबतच्या नात्याची आठवण काढली.
कोणी काही कोणी अरे चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू. तुम्ही म्हणजे मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू. आपल्या इथं Shirur मध्ये माझी भावकीच मला सोडून गेली. तो तर बिचारा पालकमंत्र्याची स्वप्न बघत होता, पण नंतर मी त्याला सांगितलं की आता तू मला सोडून गेलाय, आता मी तुला पाडणार, तो कसा निवडून येतो ते मी पाहणार. तुम्हाला कळतंय का, मागचा Ajit pawar आणि आताचा Ajit pawar लय फरक झालाय. काका रे बाबा रे कसं चाललं. त्याच्यामध्ये आता काळानुरूप जसं वय वाढतं तसं आपा आपल्याला बदलावं लागतं. त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते, मॅच्युरिटी. आता पूर्वी कसं आपण काही केलं तर आपल्यावर पांघरून घालायला साहेब असायचे, आता आपल्यालाच पांघरून घालायचं. त्याच्यामुळं बाबांनो गमतीचा भाग जाऊ दे, पण तुम्ही खरं ते समजून घ्या. मागं मी असंच एकदा बोलता बोलता म्हणालो किंवा आपल्याला काही Delhi मध्ये जाऊन कुणाला विचारून काही करावं लागत नाही. काँग्रेसमध्ये, त्याच्यामध्ये भाजपमध्ये, त्यामध्ये पवार साहेबांच्या पक्षामध्ये त्यांचे नेते Delhi मध्ये असल्यामुळे मी त्या हेतूने बोललो. तर पत्रकार मित्रांनी वेगळाच अर्थ काढला, लोक दादा तर Delhi चं काढतोय, Delhi ला जा. अरे आम्ही इथं राहतो, आम्ही Mumbai मध्ये राहतो. मी पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे काही असेल तर मी Baramati त असतो, मी पुण्यात असतो. त्याच्यामुळं आम्हाला तिकडं जायची.